ह्या उजव्या साईडला यायचं आहे, दुर्गा आसावा करून लिहिलेलं आहे दगडावरती, ॲरो पण आहे. साईड आपण त्या शिवकालीन तोपच्या पुढे आल्यावर तिकडे वरती एक पाण्याची टाकी पुढे, पाण्याचं टाक, सध्या ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. तर इकडे हा महादरवाजा आहे, शिवकालीन दरवाजा, महादरवाजा. त्याकालीन ह्या ते सध्या पूर्णपणे गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा स्वागत करीत आहे. आज बऱ्याच दिवसांनी आपण गट गट ट्रेकिंगला चाललो आपण. कारण आज आम्ही चालत आसावा किल्ल्यावरती. आसावा किल्ल्यावरती कसं यायचं तर आम्ही अंधेरीवरून सकाळी नऊची ट्रेन पकडली, डहाणूची ट्रेन. तर इकडे यायला आम्हाला बराबर दोन तास लागले. आता आम्ही सध्या बोईसरमध्ये आहेत. इथनं आम्ही वारंगळे या गावात जाऊ, मग तिथनं आपण आसावा किल्ल्यावरती आपण ट्रेक चालू करूया. तर चला आपण जाऊया पुढे. तर आता आम्ही इथं बोईसर स्टेशनवर आलो आहेत, वारंगळे या गावामध्ये. या गावात येण्यासाठी आमच्याकडे रिक्षानी दो दीडशे रुपये घेतले. हे माझ्या पाठी बघू शकता विराट प्रोफाईल फॅक्टरी आहे आणि त्या समोर आसावा किल्ला आहे. आसावा किल्ल्यावरती जाण्यासाठी हे समोर जे दो डोंगर दिसतात, हे दोन डोंगर सोडून आपल्या किल्ल्यावर जायचं आहे. आणि याच्या डाव्या साईडला म्हणजे समोर बघताय इथं तलाव आहे मोठं, ते पाण्याचा तलाव बघूया आणि आपण किल्ल्यावरती जाऊया. तर आपण रोड रोडावरनं आल्यावर दोन मिनिटावरती इकडे आपल्याला डाव्या साईडला पाण्याचा तलाव दिसतो, बघू शकता या साईडला खूप मोठा आहे. आणि आपल्याला समोर तो आचेरीगड आहे. तर आपल्याला ह्या तलावाच्या उजव्या साईडने आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. आणि हा तलाव पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेला असतो आणि इकडे आराम करू शकतो आपण स्टार्टिंगला आल्यावरती. तर आपण आता जाऊया किल्ल्यावरती. तर आपण पूर्ण रस्त्यावरनं आल्यावरती आपल्याला ह्या साईडला यायचं आहे, उजव्या साईडला गावातनं. ह्या साईडनं जायचं जायचं नाही आहे, तर आपण ह्या साईडनं जाऊया.
तर आपण त्या मोठ्या तलावापासून इकडे आले होती, आपल्या छोट्या ब्रिज दिसतो पाण्याचा, तिथं पाणी नाही आहे, वडे पाण्याचं. आणि इकडे गडावरती येण्यासाठी हा एक छोटा छोटासा रस्ता इकडे येणार येण्यासाठी किल्ल्यावरती. आणि विजय फॅक्टरी इथे ही, इकडे एक तलाव आहे पाण्याचा आणि त्या डाव्या साईडला आपण किल्ल्यावरती जाऊ शकतो. आता आपण किल्ल्यावरती जाऊया. आपल्या पुढे येतं त्या कच्च्या रस्त्याने छोट्या स्मशानभूमी दिसते, त्याच्या डाव्या साईडने आपल्याला किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. आपण या रस्त्याने सीधा आल्यावरती आपल्याला इथं आसावा लिहिलं आहे. ह्या रस्त्याने न जाता आपल्याला समोरच्या रस्त्याने वर किल्ल्यावर जायचं आहे इकडनं. तर आपण स्मशानभूमीच्या स्टेट रस्त्यावरनं पुढे आल्यावरती आपल्याला असं हा ब्रिज आहे समोर एक. तर असं पहिल्या ब्रिजच्या राईट न जाता हा आपल्या दोन नंबरचा ब्रिज दिसतो. असं पाण्याचा ओढ आहे, पण खाली पाणी नाही आहे. आपण इकडे हा एक एरो आहे आपला, असा दोन एरो, तो एरो बघून आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. तर आपण हा दोन नंबरचा वरती ब्रिज चढून आपण पुढे येतो. ह्या डाव्या रस्त्याने न जाता ह्या उजव्या रस्त्याने जायचं आहे. दोन्ही कच्चे रस्ते आहेत, इथं भटकण्याचे चान्स खूप आहेत म्हणून सारखं सांगायला लागतंय. तर आपण जाऊ वरती जा जाऊया. थोडंसं आपण तो कच्चा रस्ता सोडून वरती आल्यावरती अशा आपल्या अशा प्रकारे मार्किंग केलेली असते आणि असं आपल्या वर जायचं किल्ल्यावरती फिरून. तर आपण खालनं येतं आपल्याला असं काय काय जागेवर मार्किंग आहे, इकडे इकडे अशी मार्किंग केलेली आहे आणि खालनं येताना असं आपलं भटकायला होतं, काय काय जागेवर मार्किंग नाही आहे. तर असं आता बघूया पुढे पण मार्किंग आहेत का आणि तसं आपण वरती जाऊया. तर दुपारचं ऊन पण खूप झालेलं आहे. आता आम्ही हा पहिला डोंगर चढतोय. अशा आम्हाला तीन डोंगर चढून आम्हाला किल्ल्यावर जायचं आहे. हा बघा, हा दुसरा डोंगर, याच्या पाठी
आसावा किल्ला. तसेच आसावा किल्ल्याचा इतिहास: बोईसर हे ठाणे जिल्ह्यातील प्रमुख शहर आहे. प्राचीन काळी शूरपारक, डहाणू, तारापूर, श्रीस्थानक स्थानकीय पट्टण (ठाणे), कालिया (कल्याण) इत्यादी बंदरे इतर देशांसोबत मोठ्या प्रमाणावर देवाणघेवाण व्यापार करत होते. या बंदरावर उतरलेला माल वेगवेगळ्या मार्गाने देशभरात वितरित केला जात असे. या मार्गाच्या सुरशिला लक्षात घेऊन किल्ले बांधण्यात आले. आसावा किल्ला हा देशाला डहाणू, तारापूर बंदरांना जोडणाऱ्या मार्गावर देखरेख ठेवण्यासाठी प्राचीन काळात बांधण्यात आलेल्या अशा किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे.
आता आम्ही थोडा अर्ध्यापर्यंत आहेत आणि खाली येताना खूप ऊन होतं. आता चारी साईडनी झाडी वगैरे दिसला लागल्यात. आता थोडासा म्हणजे सावली पण आहे, म्हणजे जरा थंड वाटते, कारण आम्ही भर दुपारी ट्रेक चालू केला होता, दुपारी बारा वाजता. जर तुम्ही कुठल्याही ट्रेकला येत असाल तर शक्यतो सकाळीच या, दुपारी नका येऊ, कारण उन्हाने उन्हाने खूप दमछाक वगैरे होते. बघू शकता हा पुरं जंगल. अखेरकार किल्ल्यावरती आलो. ते दोन डोंगर चढून वरती, आणि समोर माझ्या तटबंदी पण दिसते आता, हे बघा. आणि आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज, आणि इथनं असं वरती जायचं आपल्याला किल्ल्यावर, तर जाव्यावर.
मार्च सतराशे अडतीस मध्ये शंकराजी केशव फडके यांनी चिमाजी आप्पा यांना लिहिलेल्या पत्रात आसावा गडावर असलेल्या एका टाक्याच्या व हौदाच्या सरसगीरीसाठी चुन्याचा गिलावा करणार चार गवंडी पाठवावे असा उल्लेख मिळतो. या पत्रात तांदूळवाडी, कालदुर्ग, कमानदुर्ग व जीवधन या किल्ल्यांचा देखील उल्लेख मिळतो. जीवविविधता. या गडाच्या परिसरात ससे, माकड, बिबट्या हे वन्य प्राणी आजवर आढळले आहेत. त्याचबरोबर मण्यार, फुरसे, दिवगड हे साप देखील आढळतात.
आणि इकडे मॅप पण आहे वरती. इकडे वरती आल्यावरती आपल्या समोर मॅप दिसतो, बा रायगड परिवारातर्फे लावलेला आहे. हा पूर्ण किल्ल्याचा नकाशा पूर्ण, म्हणजे कुठल्या जागेवर काय कुठल्या अवशेष सगळं आपल्याला बघायला भेटतं. किल्ले आसावा, मामाच्या गावाकडे, नैसर्गिक गुहा, पाण्याचे टाके, बांबेची टाक, पाण्याचे टाक, कोकाटाचे अवशेष, चौकोनी बुरुज, बारीपाडा गावाकडे जाणारा रस्ता हा पाठच्या साईडने आहे. भग्नावस्थेत मूर्ती, तो तिकडचा मॅप दाखवला आहे. आणि हा पूर्ण किल्ल्याचा इतिहास आहे. आणि आपण ह्या साईडला जाऊया. इकडे दोन तोफा आहेत, एक छोटी तोफ आहे, एक मोठी तोफ आहे. तर आपण जाऊ वरती. ही तोफ आहे वरती, आता बघूया. आणि एक तोफ भग्नावस्थेत आहे.
तर आपल्या वरती आलेल्या दोन तोफा बघायला भेटतात. एक तोफ मोठी आहे, एक तोफ छोटी आहे. त्या कालीन या तोफेचा उपयोग याच्यामध्ये समोर दारुगोळा टाकत असे. आणि या साईडला एक साईडला एक होल दिसतोय खाली इकडे इकडे याच्यामध्ये वाट टाकून ती वाट पेटवून म्हणजे समोर असा याचा मारा करत असे. तर आपण जा पुढे, आता अजून किल्ला बघूया. आपण त्या शिवकालीन तोफच्या पुढे आल्यावर तिकडे वरती एक पाण्याची टाकी पुढे, ती बघूया. अशा वरती वाटतं दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि वरती झाडे लावायचा कार्यक्रम पण केलेला आहे. पुरातन पाण्याचं टाक, सध्या ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. आणि इकडे एक आहे, याच्यामध्ये पाणी नाही आहे टाकीमध्ये. आणि समोर आपला पूर्ण सह्याद्री. तर आपल्याला असं प्रत्येक किल्ल्यांवरती पाणी टाक्या असतात बघायला भेटतात. आणि आपल्या तुम्हाला दिसत असे होल आहेत इकडे इकडे, असे याला चारही साईडने होल आहेत. याचा का उपयोग त्या कालीन म्हणजे याच्यामध्ये बांबू किंवा वासा लावला जात असे. आणि याच्यावरती चटा बांबूचं छत अस असेल त्या टायमाला, कारण याच्यामध्ये पाण्यामध्ये कचरा वगैरे पानं वगैरे पडले नाही पाहिजे, त्या कालीन याचा उपयोग केला जात असे. आपण पुढे आता किल्ला बघूया. तर आपल्याला त्या दोन टाकाच्या पुढे आल्यावरती इकडे सगळ्यात मोठी टाकी दिसते, बांधीव टाके. तर आपण आता बांधीच्या टाकीच्या जवळ आलो, इकडे महादरवाजा आहे. आता आपण महादरवाजा बघूया. तर आपण तिकडे बांधीच्या टाकीच्या जवळ आल्यावरती इकडे समोर महादरवाजा, आपण महादरवाजा बघूया. बोल काय बोला बोल काय बोला. तर आता आपण महादरवाजाकडे आहेत. हा पहिल्या कालीन शिवकालीन हा दरवाजा उपयोग केला जायचा जाण्यासाठी. आणि खाली नैसर्गिक गुहा आहे, ती नैसर्गिक गुहा पण आपण बघूया. आणि इकडे आणि आता आपण महादरवाजा परत बघूया जाऊन. चला. हा इकडे अशा पायऱ्यात वरती जायला, इकडे पण हा रस्ता आहे पूर्ण गडावर जायसाठी.
आपला नैसर्गिक गुहा बघूया. आपण महादरवाजा बघितला आहे, तर आपण तिकडे खाली जाऊया नैसर्गिक गुहा बघायला त्या साईडला. आणि हा पूर्ण आपला सह्याद्री. तर तिथनं वरती महादरवाजाच्या खाली आलो तिकडे हा खोदीव टाकी इथे लागतो. इथं सध्या संवर्धनाचं काम चालू आहे. पूर्णपणे आतमधनं दगडी माती वगैरे काढलेली आहे. त्या खोदीव टाक्याच्या पुढे आल्यावरती आपल्याला अजून एक इकडे पाण्याची टाकी असते बघायला. सध्या पाणी गढूळ याच्यामधलं, पिण्यायोग्य नाही आहे.
खोदी टाकी के बाद यहाँ पे एक और छोटा टाकी है और ये पीने का।
तर आपण महादरवाजाच्या खाली आल्यावरती हा जुना रस्ता आहे शिवकालीन. तर आपण महादरवाजाच्या खाली आल्यावरती तिथे छोटी गुहा दिसते नैसर्गिक, आणि याच्या बाजूला एक मोठी गुहा आहे, ती आपण बघूया. ही पूर्ण मोठी गुहा आहे, पूर्ण नैसर्गिक गुहा आहे. आणि हा जो दगड बघू शकता, एवढा मोठा भला दगड मोठा वरनं पडलेला आहे खाली. आणि आतमध्ये पाण्याची टाकी आहे, म्हणजे पाणी आतमध्ये ते सध्या पूर्णपणे गढूळ आहे, पिण्यायोग्य नाहीये. आले आले आणि भिंती बघू शकता या याच्या म्हणजे सपोर्टसाठी आहेत, असं ह्या पण तुटलेल्या आहेत. तर आपण आता गड उतार करूया. आणि हा समोरचा पूर्ण आपला सह्याद्री. तर आमचा पूर्णपणे गड बघून झालेला आहे. ही नैसर्गिक गुहा भरपूर लोकांना माहिती नाही आहे, ती महाद्वाराच्या खालीच येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.